Pashupati Agro Farms घेऊन आले आहे तुमच्यासाठी पहिल्यांदाच तुमच्या व्यवसायासाठी सुवर्णसंधी. तुमच्या कोंबड्यांचे आरोग्य सुधारायचे आहे का? अधिक उत्पादन आणि जास्त नफा मिळवण्यासाठी शिका पोल्ट्री फीड तयार करण्याचे रहस्य आणि प्रायव्हेट इंटिग्रेशन फार्मिंग करून पोल्ट्री फार्मिंगमधले उत्पन्न वाढवण्याचे संपूर्ण माहिती. या प्रशिक्षणात तुम्ही शिकाल: फीड तयार करण्याची सोपी व प्रभावी पद्धत, पोषण तत्वांचे महत्त्व आणि त्यांच्या आरोग्य प्रमाणाचा वापर, खर्च कसा कमी करून नफा वाढवायचा, तज्ज्ञांचे मार्गदर्शन आणि व्यावसायिक टिप्स, तसेच इंटिग्रेशनच्या विळख्यातून बाहेर पडण्यासाठी फिफ्टी फिफ्टी पर्सेंट गुंतवणूक करून प्रायव्हेट इंटिग्रेशन फार्मिंग. या प्रशिक्षणात दिल्या जाणाऱ्या गोष्टी: गावरान देशी पक्ष्यांचे प्री स्टार्टर, स्टार्टर आणि फिनिशर हे वीस हजार रुपये किमतीचे फॉर्म्युलेशन संपूर्ण मोफत. ब्रॉयलर पक्ष्यांचे प्री स्टार्टर, स्टार्टर आणि फिनिशर हे बत्तीस हजार रुपये किमतीचे फॉर्म्युलेशन संपूर्ण मोफत. कमी खर्चात खाद्य निर्मिती व्यवसाय कसा करावा या संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन. शासनाच्या पोल्ट्री फीड मिलसाठी असलेल्या योजना आणि मिळणारे अनुदान या संदर्भात संपूर्ण माहिती. कमी खर्चात फीड कसे बनवायचे याचे प्रत्यक्ष प्रॅक्टिकल सहित प्रशिक्षण. तयार माल कुठे विकावा आणि ब्रँडिंग व मार्केटिंग कशी करावी या संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन. व्यवसाय वाढीसाठी अजून बरेच काही. बावन्न हजार रुपये किमतीचे फॉर्म्युलेशन आणि बहुमूल्य असे प्रॅक्टिकल प्रशिक्षण Pashupati Agro Farm यांच्या मदतीने फक्त एकोणीसशे रुपये मिळवून आजच तुमच्या व्यवसायाची सुरुवात करा आणि भरघोस उत्पन्न मिळवा. प्रशिक्षणाची वेळ सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत. ठिकाण त्र्यंबक रोड, पिंपळगाव, सातपूर, नाशिक. प्रशिक्षण शुल्क एकोणीसशे रुपये. सीट्स मर्यादित आहेत, लवकरच नाव नोंदवा. तुमच्या व्यवसायाला पुढे नेण्याची हीच योग्य वेळ आहे. संपर्क चौऱ्याण्णव दोनशे अकरा चारशे त्रेसष्ट पासष्ट.